पळयात ही फाटल्या फट जे पेपर लिकाचे स्कँडल युनिव्हर्सिटीन बोवाळ विसल ब्लोअर बाब जो ॲक्टिव्हिस्ट काशिनाथ शेट्टी आशिने ते सगळे उतारार हाडिल्ले त्याच्यानंतर गोमंतक न्यूज पेपरांनी ते लावून धरले सारखे आणि त्याच्यानंतर एनक्वयरी कमिटी बसयली आणि सरकारान जस्टीस रिटायर्ड जस्टीस जो असा खांडेपारकर बाब ताजे अंडर समिती नेमली आणि आफ्टर गोईंग थ्रू ऑल द रिकॉर्ड्स आणि आफ्टर मिटिंग व्हिरियस स्टेक होल्डर्स एक report, रिपोर्ट डिटेल्स रिपोर्ट सबमिट केलो वेर के इंडिटींग की लॅब्स इन द युनिव्हर्सिटी हे सगळे असे ऐकू येतं मिडिया सर्कलातल्या आणि आज किती मिडिया इज अ फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी आणि गोमंतक एक पिलर म्हणून काम करीत असा आज इन्व्हेस्टिगेटींग जर्नलिजमे खूप कमी जाऊ लागलं असं असं सुद्धा गोमंतकां लावून धरप आणि उचलून दरप ही एक बरी गजाल आशिल्ली आणि भास्कर जो रिपोर्ट, रिपोर्ट जो आसा हो रिपोर्ट सबमिट केला सरकाराक रिपोर्टात जर गजाली भायर येतात आणि मिडिया जर लावून धरता इशूज फॅर एंड फ्री एंड फॅर ट्रायल जाय म्हणून तर दिसना हातूंत हातून चूक अशी गजल आसा युनिवर्सिटीन कारणामे मी ऐकत आयल्ले आसा ह्या वी सी आतां करंट जो वी सी तो वी सी जाल्ल्याक वेगवेगळे विषय वे, असू वे, फाटले पहिरुच फाटले आमकां आयकूंक आले की आमचा जो सिनियर रिपोर्टर आसा बाब विनायक तो जो जेन्ना युनिव्हर्सिटीन बायट घेवपाक गेलो ताका धावडून घाले बी सीन सो so, अशे जे हे चाललं ही एक हुकूमशाही आणि कारणीभूत आम्ही म्हणटात की सरकाराचे कंट्रोल ना युनिवर्सिटीचेर युनिव्हर्सिटीचे खातीर हे सगळे गजाल्य घडपासल्यात पण पयर जे मॉन्सून सेशन कंक्लूड झाले हातूंत युनिव्हर्सिटीचे कॉलिंग अटेंशनं आयली एज्युकेशन डिमांड झाले आणि एक मतान सगळ्या आमदारांनी लजिस्लेटिव्ह जे करपाक करी एक असे हे उकताले की गोवा युनिवर्सिटी जे चालला सध्या इट इज नॉट राईट जे दर्जा जो तो घसरत चालला नोडाऊट पण नॅकचे रँकींग क्रेडेन्शियल मेळा पण ते पहिलं ह्या पहिली आमचे पहिली दर्जा गजरत सो सगळ्यांचो एक बरें हें आसा की युनिवर्सिटी गोवा युनिव्हर्सिटी ती फायनली ती आमची युनिव्हर्सिटी ती युनिव्हर्सिटी बरी राखून जाय युनिवर्सिटीचं नाव असं सगळ्यांनी डिग्री घेतल्यात सो so, हे नाव राखून खातीर नाव जर राखला युनिव्हर्सिटी राखून जाय इतलोच हेतू मिडियाच असा आणि लॉ मेकरांचो असा आमदारांचो so, सो ज्या ज्या थंय अन्याय जातलो ज्या ज्या वेळार थंय कांय गाल उत्तर येतले हाजेर आम्ही उलयतलेच आणि हाजेर मिडियानूय एज फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी हे उलवूच जाय आणि रिपोर्ट लीक जो एनक्वायरी करा दिस इज नॉट अ क्वेश्चन रिपोर्टान किती दिलं आणि रिपोर्टात किती कारवाई जाता दिस इज द क्वेशन कारण ते जर करेक्टिव्ह मेजर्स घेतले जकिच गजाली थंय ऑन द ट्रॅक येऊन जातात आम्ही परबी दितात गोमंतकात की ताणि जे कंटिन्युअसली इन्व्हेस्टिगेशन जर्नलिजम सुरू केलं